Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, अजूनपर्यंत आपण हे आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून ही लिंक आता पुन्हा ग्रुपवरती आपल्याला पाहायला कदाचित मिळणार नाही. ग्रुपवरती आपण जर हा व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला लिंक पुढे येणार नाही, कारण आता ह्यानंतर आपण बाराही राशींचे साप्ताहिक व्हिडिओ हे वेगवेगळे करणार आहोत. काय होत होतं, आपण बाराही राशींचे एकत्रित केल्यामुळे लोकांना अर्धवट ते बघणं किंवा पूर्ण व्हिडिओ लोड होईपर्यंत बघणं हे जे काय त्रास होता होत होता, ह्याकरिता प्रत्येक राशींचे बारा व्हिडिओ हे वेगवेगळे असणार आहे. त्यामुळे बाराच्या बारा लिंक एखाद्या ग्रुपमध्ये शेअर करणं जड जाऊ शकतं किंवा त्यांना त्या ग्रुपवरच्या लोकांना किंवा इतर काही त्रास होऊ शकतो. त्यामुळे सबस्क्राईब ग्रुपवरती लिंक येणार नाही किंवा लिंक शेअर करता येणार नाही. तर शक्यतो आपण चॅनल सबस्क्राईब केल्या कारणाने आपल्याला जो व्हिडिओ अपलोड होईल तर ताबडतोब आपल्या राशीचा आपल्याला पाहता येईल आणि ज्याच्यावरची उपाययोजना सुद्धा करता येईल. तर आपले चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा, लाईक करा. एक जुलै ते सात जुलै दोन हजार चोवीस साप्ताहिक राशी भविष्य कर्क राशीचे. कर्क राशी या सप्ताहात मागील काही अपूर्ण राहिलेल्या गोष्टी किंवा अपूर्ण व्यवहार पूर्ण होतील. अशा व्यवहारांना चालना मिळेल, व्यवहार पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळेल. आपले आर्थिक अडचणी ज्या काही असतील त्या सुद्धा ह्या सप्ताहामध्ये दूर होतील. कुटुंबात कुटुंबातील व्यक्तींची आपल्याला उत्तम साथ लाभेल, साथ मिळेल. त्यांचे पूर्ण सहकार्य आपल्याला या सप्ताहात मिळणार आहेत आणि आपली सर्व कामे या सप्ताहात त्या आर्थिक संबंधित काही काही अडलेले होते ते पूर्ण होतील. व्यावसायिकांना व्यवसायात नवीन बदल करता येईल, काही नवीन गोष्टी शिकता येईल, नवीन काही गोष्टी करता येईल. अपडेट्समुळे, नवीन अपडेट केल्यामुळे, आपले व्यवसाय अपडेट्स केल्यामुळे आपल्याला धनवृद्धीचे दालन ओपन होतील आणि तसे योग सुद्धा जुळून येतील. त्यामुळे आपण काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करा. काळानुसार आपल्या व्यवसायात थोडासा बदल करण्याचा सुद्धा प्रयत्न करा, आपल्याला लाभ नक्की होईल, याचा आपण फायदा करून घ्या. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहेत तीन आणि चार, शुभ अंक असणाऱ्या सात आणि रंग असणाऱ्या क्रीम कलरचा. या सप्ताहात आपल्याला उपाय जो आहे तो असा आहे की शुक्रवारी पाच तारखेला जी अमावास्या आहे त्या दिवशी आपल्या शरीरावरती किंवा आपल्या कुठल्याही गोष्टीतून आपल्याला नकारात्मक ऊर्जा वाढलेली असं वाटते किंवा आपल्याला त्रास होतोय, तर अशा नकारात्मक नेगे-, नेगेटिव्ह एनर्जी दूर होण्याकरिता आपण शक्यतो आंघोळ करताना आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे दही थोडेसे हळद आणि जाडं मीठ थोडंसं घाला. त्या दिवशी आपण आंघोळ करा. आपल्या शरीरावरनं जाडे मीठ उवाळून घ्या पाच वेळा आणि ते मीठ आहे ते वाहत्या पाण्यात जर आपल्याला सोडता नाही आले किंवा आपल्या घरापासून जर लांब असेल तर बेसिनमध्ये टाकलं तरी चालेल, पण हे तुम्ही नक्की करा. हे केल्यामुळे आपल्या शरीरावरती एखाद्याचा प्रभाव झाला असेल, एखादी दृष्ट लागली असेल किंवा एखादा नेग-, नेगेटिव्ह एनर्जीमुळे सतत आपल्याला चिडचिड किंवा त्रास वाटत असेल तो ह्या सप्ताहामध्ये त्याच्यातून दूर होऊ शकतो.